लाभ तो न दिसे आणि दुसर आणि कदा तारा येणे जन्मे.
पुढं बाबा.
सर्व माझा काळ.
हम्म, हम्म, हम्म.
याच्यापेक्षा मोठा लाभ नाही.
सर्व माझा काळ.
तुझी या चिंतने ना,
हा.
मग तेच केलंय ना, संधान आहे म्हणून तो अनुसंधान आहे म्हणून तो एवढं उशीर झाला.
पण तुमचे आहे ना कोटी कोटी आभार आहे, तुम्ही आल्यामुळे आज बोलले, सगळं झालं.
ते हो,
हा, माहिती आहे का?
काळी बाबाचं सगळे.
चार्जिंग झाली, चार्जिंग.
चार्जिंग म्हणजे पक्की फुल चार्जिंग झाली आता, है ना भाऊ?
हा.
हा म्हणतो पिक्चर यायचा बाबांचा, मग तर बघा.
तुका म्हणे तुझा न पडावा विसर, दुःखाचे डोंगर आले तरी. अरे हे घाट आलाय घाट.
घाट आल्यानंतर
अरे
करू ना आपण पार.
करू आपण पार बाबा.
आपल्याकडे काय साधी ताकद आहे का?
आपण आपण ताकदवान माणसं आहे.
करायचं का नाही?
मग करतातच आहे.
हा
हे गेर गेर टाकायचं.
हा गेअर टाकायचा.
गेअर टाकलाय आता, पुढचा गेअर टाकायचा, तिसरा गेअर टाकायचा.
हा, पुढचा गेअर टाकायचा मग.
हा.
तिसरा गेअर टाकला गाडी सरकन वर चढून जाणार आणि निवांत खाली उतरणार.
तुका म्हणे तुझा न पाडावा विसर, दुःखाचे डोंगर आले तरी, लाभ तो न दिसे न दुसर, आणि कदा तरा येणे जन्मे.
म्हणा बरं आता एक चांगला. खाली बसा. फरक आहे ना? पिंटू आला बघा.
आता कुठे धावे मन तुमचे चरण देखलिया, भाग गेला शीन गेला, आ भाग गेला शीन गेला, भाग गेला शीन गेला, अवघा झाला आनंद, भाग गेला शीन गेला, अवघा झाला आनंद, भाग गेला शीन गेला, अवघा झाला आनंद, भाग गेला शीन गेला,
देखलिया भाग गेला शिन आ भाग गेला शिन गेला, अवघा गेला शिन गेला, आ भाग गेला शिन गेला,
भाग गेला आ प्रेमरस बैसे मिठी, आ प्रेमरस बैसली मिठी.
भाग गेला
आवडला
टिया दिठी टिया दिठी सापडली.
नाही नाही, आवडला ठी मुखाशी, आवडी लाठी मुखाशी, भाग गेला शिन गेला अवघा झाला भाग
आनंद, गेला शीन गेला,
हा
भाग गेला शीन गेला.
बाबा शेवट काय याचा?
तुका म्हणे आम्हा जोगे.
तुका म्हणे आम्हा जोगे, तुका म्हणे आम्हा जोगे, विठ्ठल नोगे
खरे मात, विठ्ठल घोगे खरे मात, भाग गेला शीन गेला, हा भाग गेला सीन गेला, अवघा झाला आनंद, अवघा झाला आनंद, भाग गेला शीन गेला, भाग गेला
शीन वा क्या बात.
शीन गेला.
बाबांना देशराग खूप आवडतो म्हणून मी त्याला
अवघा झाला आनंद, आता कोठे धावे मन, आता कोठे धावे मन, तुझे चरण देखलिया, तुझे चरण देखलिया, आता कोठे धावे मन.
भीमसेन जोशी.
भीमसेन जोशींची चाल आहे ती. हा, भीमसिंग जोशीची चाल आहे, बरोबर. भीमसिंग जोशीची चाल आहे. आता धावे मन.
म्हणा पुढे.
बरोबर.
आता कुठे धावे मना तुमचे चरण देख.
बाबा म्हणते ना, ब- भाऊ बाबा तुम्ही म्हणा ना, आता कुठे धावे म्हणून आम्हाला बरं वाटतं जरा तुम्ही म्हणा, तुमचा आवाज
म्हणा भाऊ.
म्हणा बरं.
ऐकायला. हं?
तुम्ही एक म्हणा आता भाऊ.
कोणता म्हणतो बाबा?
आठवत.
आपला आवडीचा अभंग.
आठवतंय आता ते.
नियोजन चालू आहे.
हम्म, नियोजन चालू आहे.
पाणी प्यायचं ना थोडं?
माग.
हा, माग म्हणतो तुमच्या.
हा.
सुरुवात म्हणा बरं का, नाही तर फटकावतील आपल्याला.
हा, सुरुवात म्हणा.
उपजला प्राणी
उपजला प्राणी प्राणी
उपजला
न राहे संसारी,
न राहे
न राहे संसार,
संसारी,
बैसला शेजारी,
बैसला शेजारी,
बैसला शेजारी,
काळोबा,
काळ उभा,
काळोबा
पाये तो उंदीर घेऊन जाय बोका.
पाहे तो उंदीर घेऊन जाय मोका.
पाहे तो उंदीर घेऊन जाय बोका,
तैसा काळ लोका नेत असे.
तैसा काळ लोका नेत आशे.
तैसा काळ मोका आणीत आजे.
च्या घरी आजपुत्र देखा.
खाटकाच्या घरी आज
खाटकाच्या घरी आज पुत्र देखा.
आईला बोलवायचं.
आजा पुत्र देखा. हा
शेळीचा मुलगा
पिंटू पिंटू
शेळीचा मुलगा.
हा शेळीचा मुलगा. हा हा बरोबर आहे, मला कळालं ना
ए
आजा पुत्र म्हणजे बोकड.
बा.
हम्म.
हो हो हो.
ए पिंटू, आईला आण ना, आईला वर आण ना तुला पाहिजे.
कुठे कुठं बांधलाय?
खाटकाच्या दारी
खाटकाच्या दारी आजपुत्र
देखा,
आजा आजा पुत्र.
आजा.
आजापुत्र देखा.
आजपुत्र देखा.
पुत्र पाये.
पाहे.
पाहे पाहे हा पाहे.
आजपुत्र पाहे.
खाटकाच्या दारी आजपुत्र पाहे.
कसाबाची गाय वाची कैशी.
कसाबाची गाय
कसाबाची
कसाबाची गाय
वाची कशी.
वाची कैसी.
गाय वाचील कशी. हा
पाये तो उंदीर घेऊन जाय बोका.
पाहे तो उंदीर घेऊन जाय बोका,
पाहे तो उंदीर
तैसा काळ लोकाने तसे.
तसा काळ लोका नेत तसे.
तैसा काळ लोकाने असे. बरोबर.
तुका म्हणे काही कर काढा काढी.
तुका म्हणे करा
काही
काही
काही.
करा काढा काढी.
काढाकाढी.
हा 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 तुका म्हणे करा काही काढा काढी.
हा.
जाई आईशी घडी पुन्हा नाही.
जाई ऐशी गाडी पुन्हा न येई.
जाई ऐशी घडी पुन्हा नोहे.
खडी घडी.
घडी घडी.
घडी घडी.
घडी
घडी घडी.
जाई ऐशी घडी.
घडी घडी ही वेळ ना.
पुन्हा नव्हे.
हम्म. बरोबर आहे ना. तोंडात काढा.
चेहरा चेहरा दाखव.
होय, तोंडात येणार.
इकडून या.
होय भाऊ, भाऊ कोण आलं भाऊ?
मारा.
कोण आलं भाऊ?
कोण आहे भाऊ?
भाऊ कोण आहे?
कोण आहे सांगा.
भीमानी.
भीमा आणि
चंद्र.
पुढचं वाक्य आपण म्हणायचं.
हा.
भीमा आणि चंद्रभागा तुझ्या चरणीच्या गंगा ये ग ये ग ये.
बाई.
आ.
यग यग चंदाबा.